जय शिवराय मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि याच्याच अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण 24 जिल्ह्यामध्ये ह्या शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर देखील करण्यात आली होती. आणि ही नुकसान भरपाई मंजूर केल्याच्या नंतर तेथील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित केल्या होत्या आणि ह्या याद्या प्रकाशित केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण केली होती. आता सर्व शेतकऱ्यांना नेमके प्रत्यक्ष लागले की नेमकी मी ते eKYC पूर्ण केली आहे, परंतु अजून देखील शासनाच्या माध्यमातून माझ्या खात्यामध्ये पैसे कधी आले नाही. तर मित्रांनो, हे पैसे नेमके कधी येणार आहेत, त्याच्यानंतर याच्यात ज्या काही विविध योजना असेल त्याच्यामध्ये तर त्या योजनांचं सुद्धा जे काय अनुदान आहे तर ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण विविध योजनेचा लाभ घेत असतो. याच्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, तसेच शासकीय सिंचन विहीर असेल, गायगोठा असेल किंवा जे काही ठिबक तुषार असेल, त्याच्यानंतर तुषार सिंचन असेल किंवा जे काही विविध योजना असेल तर या योजनेचं संपूर्ण अनुदान शासनाच्या माध्यमातून मिळत असतं. आणि ज्या शेतकऱ्यांचं हे अनुदान थकीत असणार आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 31 मार्च 2025 याच्यापूर्वी हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याचं कारण असं आहे की 31 मार्चच्या नंतर आपलं जे काही वर्ष असतं, आर्थिक वर्ष असतं, तर ते नवीन सुरू होतं. त्याच्यामुळं राज्य शासनाला जे काही विविध योजना अनुदान असतं तर ते आर्थिक वर्ष संपायच्या अगोदर हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी भाग पाडलं जातं. त्याच्यामुळं जे काय उर्वरित शेतकरी आहेत ज्यांनी अद्याप देखील eKYC केली नाही किंवा ज्या शेतकऱ्यांनी KYC केली आहे, तसेच ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण झाली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली eKYC पूर्ण करून घ्या. कारण की eKYC पूर्ण केल्याच्या नंतर 31 मार्च 2025 पूर्वी तुमच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण जमा केलं जाणार आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा अडचणी होती, असे प्रश्न होते की नेमकं मी शासकीय सिंचन विहीर पाडलेली आहे, त्याचं फायनल बिलसुद्धा अप्रूव्हल केलं आहे, परंतु अद्याप देखील ते अनुदान माझ्या खात्यामध्ये जमा झालं नाही. तसेच त्याच्या माध्यमातून विविध जर योजना पाहिल्या तर कृषी विभागाचे जे काय असतील, ठिबक तुषार असेल, त्यांच्या तुषार सिंचन योजना असेल, तर या योजनेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले होते परंतु त्यांनी फायनल बिलसुद्धा अपलोड केले होते आणि त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण अद्याप देखील झालं नव्हतं. तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा अपडेट आहे. त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये 31 मार्चपूर्वी हे सर्व अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती अनुदानाविषयी जे का आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि याच्याविषयी तुम्हाला जर काही अडचण असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती सण नोडसा. धन्यवाद.